गुरुवार दिनांक एक जून रोजी सकाळच्या सुमारास शहरातील सरदवाडी बायपास जवळ दुचाकीवरून आलेल्या दोन भामट्यांनी रस्त्यावरून जाणाऱ्या महिलेला पोलीस असल्याचे भासवून परिसरात खून झाल्याची बतावणी करून सदरील महिलेची दोन तोळ्याची पोत व त्यावरील अर्ध्या तोळ्याचे स्पेंडल व अंगठी हिसकावून पळ काढल्याची घटना घडल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. सदरील चोरांच्या हालचालीचे काही सीसीटीव्ही फुटेज हाती लागले असून त्यावरून या चोरांचा तपास सिन्नर पोलीस करत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की सरदवाडी बायपासजवळ हॉटेल सावजी खानावळच्या संचालिका ज्योती कमलाकर कोथळे या सकाळी नऊ वाजेच्या सुमारास आपल्या घरून खानावळीकडे जात असताना येथील हॉटेल हेवनच्या समोर एक भामटा स्वतःला पोलीस असल्याचे सांगून हिंदीमध्ये त्यांच्याशी संभाषण करू लागला. या ठिकाणी एक खून झाला आहे, त्याचा तपास सुरू आहे, आपण अंगावर एवढे सोने का घातले असे म्हणत त्यांनी त्यांना त्यांच्या दुसऱ्या साथीदाराकडे वरिष्ठ साहेब आहे असे सांगून त्यांच्याकडे नेले. त्यांनी देखील अंगावर एवढे सोने घालू नका म्हणत सोने काढण्यास सांगितले. त्या महिलेने देखील अंगावरील सोने काढून स्वतःकडील पर्समध्ये ठेवताच या भामट्यांनी संधी साधत ते सोने हातातून पसार केले. प्रतिकार करण्यास गेलेल्या महिलेला त्यांनी ढकलून देत तेथून पळ काढला. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात याचे काही क्षण चित्रित झाले असून काळ्या रंगाच्या पल्सरवर आलेल्या व हेल्मेट घालून परिसरात वावरत असतानाचे त्यांच्या हालचाली काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्यावरून आता सिन्नर पोलीस या भामट्यांना शोधण्यात काम करत आहे. यात मात्र ज्योती कोथळे यांना दोन तोळ्याची पोत व बोटातील अंगठी गमवावी लागली आहे. सिन्नर पोलिसांना मिळालेले सीसीटीव्ही फुटेज यामधील चोरांचे चेहरे स्पष्ट दिसत नसल्याने शोधकार्यात अडचण निर्माण होत असल्याची माहिती मिळत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसर.